नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमची. मित्रांनो, आपण बघू शकतो की राज्यामध्ये चक्रीवादळाच्या प्रभावामुळे अनेक परिसरामध्ये मुसळधार ते जोरदार पावसाने हजेरी लावली. विशेष करून आपण बघितले की विदर्भ आणि मराठवाडा या परिसरात या चक्रीवादळाचा प्रभाव मोठ्या प्रमाणावर जाणवत आहे आणि चक्रीवादळाचा वेग जरी कमी झाला असला तरी राज्यातील नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर या परिसरात धुवाधार पाऊस होण्याची शक्यता आहे. तसेच राज्यातील मध्य महाराष्ट्र आणि मराठवाडा या खानदेश या परिसरात ढगाळ हवामानासह तुरळक ठिकाणी पाऊस होण्याची शक्यता आहे. परंतु या चक्रीवादळाचा प्रभाव हा नागपूर, भंडारा, गोंदिया या विदर्भातील परिसरावर मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी मुसळधार ते जोरदार पाऊस आज रात्री आणि उद्या देखील या परिसरात होण्याची शक्यता आहे. मित्रांनो, आपण बघू शकतो की मुंबई, ठाणे, रायगड या परिसरात ढगाळ हवामानासह तुरळक पाऊस होण्याची शक्यता आहे. मध्य महाराष्ट्रातील छत्रपती संभाजीनगर नगर या परिसरात हलका ते मध्यम तुरळक पाऊस होण्याची शक्यता आहे. चंद्रपूर, भंडारा, गोंदिया या परिसरात अति जोरदार पाऊस याच्या 48 ते मुसळधार पाऊस होण्याची शक्यता आहे. मित्रांनो, आपण बघू शकतो की विदर्भात तसेच मराठवाड्यात देखील अनेक परिसरामध्ये हवामान ढगाळ झाले असून तुरळक ठिकाणी पाऊस होत आहे. आणि राज्यातील आपण बघू शकतो की मध्य महाराष्ट्र आणि मराठवाडा या परिसरात जोरदार ते मुसळधार काही परिसरात पाऊस होण्याची शक्यता आहे, परंतु ढगाळ हवामान त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर निर्माण झाले. धन्यवाद मित्रांनो.